नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD talk या शो मध्ये, जो आपला YD Baba Ke Bol या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली UPSC एक्झामच्या अंतर्गत जवळपास 161 नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. सो असे काही यूट्यूबचे चॅनल सजेस्ट कराल आमच्या विद्यार्थ्यांना की ज्यातनं ते घरी बसून छान पद्धतीने इनिशियली स्टडी तरी स्टार्ट करू शकतील?
फॉर यूट्यूब अनअकॅडमीचे काही लेक्चर्स आहेत वेगवेगळ्या टीचर्सचे, जसे हिस्ट्रीसाठी प्रतीक नायक सरांचे लेक्चर आहे, इकॉनॉमीसाठी मृणाल सरांचे लेक्चर आहे. त्यानंतर geography more or less static आहे, तर त्यासाठी पण राजतनेल मॅमचे लेक्चर्स आहेत मृणाल सरांच्या वेबसाईटवर. सो हे काही. आणि अपार्ट फ्रॉम that आपल्याला एखादा टॉपिक जर नाही समजत आहे तर आपण फक्त यूट्यूबवर त्या टॉपिकचं नाव आणि पुढे UPSC असं लिहिलं तर भरपूर व्हिडिओज आपल्याला दिसतील. मग जे आपल्याला आवडतंय ते आपण बघू शकतो त्यावर.
आणि हो, तुम्हाला जर अशाच चॅनलच्या लिंक्स आणि अजून जर काही माहिती हवी असेल तर कमेंट करा. मी तुम्हाला एक प्रॉपर PDF बनवून देईल मॅमशी डिस्कस केल्यानंतर, आणि त्या लिंकवरती जाऊनही तुम्ही त्या व्हिडिओज बघू शकतात, ज्या की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असतील.